सर, माझ्या ह्या ड्रॅगन फ्रूटच्या बारा एकर क्षेत्रफळामध्ये प्रोटेक्शन याच्यासाठी मी पाच ठिकाणी हे कॅमेरे बसवलेले आहेत. हे कॅमेरे बसवले आहेत मी दोन हजार बावीसमध्ये. कॅमेऱ्यामध्ये एखादी ह्युमन बॉडी ते जवळ गेली आणि त्याने कॅप्चर करत आहे आणि डिटेक्ट केल्यानंतर लगेच तुम्हाला सायरन वाजत आहे. ह्या कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओसुद्धा शूटिंग करू शकता, रेकॉर्डिंगसुद्धा करू शकता. त्या कॅमेऱ्यामध्ये मागच्या जेव्हापासून तुम्ही कॅमेरा बसवला तेव्हापासूनचं तुमचं मागची पिक्चरसुद्धा त्या, त्या काढू शकता. या कॅमेऱ्यामुळं हे बारा एकर क्षेत्रफळ ड्रॅगन फ्रूट जे आहे ते याच्यामध्ये चोरी व्हायचा हा प्रकार या ठिकाणी जनरली होत नाही. कॅमेऱ्याची हाईट जास्त घेतल्यामुळं हे उंचावून बराचसा एरिया कव्हर करत आहे. पंचवीस फूट हाईटवर हे कॅमेरे बसवलेले आहेत या ठिकाणी मी. सर्व कॅमेरे या ठिकाणी इतक्याच हाईटवर आहेत. टोटल कॅमेरे पाच सहा कॅमेरे आहेत, जे सहा कॅमेरे हे बारा एकरचा एरिया टोटल कव्हर करतात. मी लातूरला असतो, लातूरून बसून सुद्धा मला लातूरून सुद्धा इथं शेतीमध्ये काय चाललं आहे या ठिकाणी मी त्या कॅमेऱ्याच्या सहाय्यानं पाहू शकतो. त्याच्यामध्ये कसं आहे की ही जे कॅमेरे आहेत याचा ट्रू क्लाउड त्याचा ॲप आहे, त्याच्या ॲपवरून आम्हाला ते व्हिडिओ वगैरे पूर्ण आम्हाला मिळतात. वाजते म्हणजे याच्यामध्ये ह्युमन बॉडी त्यांना कॅप्चर केली, डिटेक्ट केली की लगेच त्यांना ते त्याचा साऊंड देत आहे. हे सेन्सरच्या माध्यमातून होत आहे. त्याच्यामध्ये सेन्सर आहेत, ते सेन्सर ह्युमन बॉडी त्याच्यामध्ये त्यांना सापडली की लगेच त्यांना ते सेन्सरच्या माध्यमातून आपल्याला ते तसा आवाज येतो. सिक्स्टी अँगलमध्ये हे कॅमेरा फिरतो, थ्री सिक्स्टीच्या अँगलमध्ये टोटली कॅमेरा हा फिरतो. फिरतो कसा तो माणूस जसा फिरेल त्या त्या पद्धतीने त्याच्या मागं तो कॅमेरा फिरतो. जसं की आता मी इथे फिरत आहे आणि माझ्या माझ्याच डायरेक्शनवर तो कॅमेरा फिरणार, आता फिरायला वासरते, मी जाईल तिकडे येतो. सर, ह्या कॅमेऱ्याची एवढी क्लॅरिटी चांगली आहे, याच्यामध्ये माणसाचा चेहरा पूर्ण ओळखता येतो. याच्यामध्ये पिक्चर क्लिअर असल्यामुळं माणूस कोणता आहे ते शंभर टक्के आपण ओळखू शकतो. कॅमेऱ्याच्या भीतीमुळं या ठिकाणी चोरी अजिबात होत नाही आणि जरी झाली तरी कुणी चोरी केली हे आपणाला त्याच्या मागच्या रेकॉर्डिंग लगेच आपलं ओपन ओपन होऊ शकतं. हां, आता हा कॅमेरा जो आहे ना, हा कॅमेरा टोटल सोलारवर आहे. क्लाउड क्लायमेट जरी असेल तरी याची काम करण्याची कॅपॅसिटी अतिशय चांगली आहे. असं नाही की पूर्ण दिवसभर क्लाउड आहे, ढगाळ वातावरण आहे, हे कॅमेरा काम करणार नाही असं होत नाही. ह्याच्या रिक्वायरमेंट पुरतं त्याला तेवढी उष्णता नक्कीच मिळते आणि तो कॅमेरा व्यवस्थित काम. जी एनर्जी आहे, ही जे सोलार आहे, हे खालच्या याच्यामध्ये ते मशीनमध्ये त्याचे लाईट स्टोअर करतं आणि संध्याकाळी सुद्धा ते ते कॅमेऱ्याला सप्लाय करतात. तो लाईट दिवसा तर फिरला मग दिसतो त्याच्यामध्ये सापडल्यानंतर, परंतु रात्री पण दिसतो. रात्री हे कॅमेरे काय करतात, ह्याची लाईट जनरेट हे करतात, ऑपरेट करतात आणि रात्रीचे लाईट त्यानं ऑपरेट केल्यामुळं कॅमेरे त्याच्यामध्ये तो माणूस त्या लाईटीमध्ये दिसतो तो आणि त्याचा चेहरासुद्धा क्लिअर दिसतो संध्याकाळीसुद्धा, इवन नाईटला सुद्धा. आपणाला ते दिवसाच नाही परंतु रात्रीसुद्धा तो एक राखणदार अशा प्रकारचं चांगला राखणदार, प्रामाणिक राखणदार ह्याचा तो कॅमेरा काम करतो. ह्या कॅमेऱ्यामुळं मी इतका बारा एकर क्षेत्रफळाच्या चोरीपासून मी निवांत आहे आणि मला कसल्या प्रकारची माझा माल कोणी घेऊन जाईल, चोरून घेऊन जाईल अशी भीती वाटत नाही. एका कॅमेऱ्याला साधारणतः बारा हजार रुपये खर्च आला होता, परंतु अलीकडच्या आता काळामध्ये तो नक्कीच खर्च कमी झाला असणार आहे. आता तो आठ नऊ हजारापर्यंत मिळेल असं वाटतंय. त्याच्यामध्ये ह्या पोलचा खर्च सोडून तो बारा हजार रुपये खर्च आहे. हा पोलचा खर्च आपला जो आहे तो स्वतः आपला वैयक्तिक तो खर्च आहे, म्हणजे तो त्याच्यामध्ये ते बारा हजार तो खर्च इन्क्लूड नाही. हा कॅमेरा सर लोखंडीच नाही तर सिमेंट पोलवर सुद्धा तुम्ही बसू शकता, किंवा ह्यांच्या जे कंपन्या ज्या आहेत ते कंपन्या सुद्धा तुम्हाला ते पोल प्रोव्हाइड करू शकतात. तो साधारणतः एका कॅमेऱ्याला एक चार ते पाच हजार रुपये खर्च येईल पोलचा असं वाटतंय मला.